राजकीय बातम्यांनंतर आता एक मुंबईतून एका गुन्ह्याची बातमी आहे. वरळी स्पा सेंटर हत्या प्रकरणी आता नवीन खुलासा समोर आला, तो म्हणजे अगदी गजनी चित्रपटासारखंच मृत गुरुसिद्धवानं शरीरावर टॅटूनं आपल्या शत्रूंची नावं कोरली होती. त्यातून या हत्येचा थरार उलगडला आहे. सामचा त्यावरचाच हा खास रिपोर्ट.
मुंबईच्या स्पा सेंटरमध्ये गजनीचा मर्डर. गजनी स्टाईलनं उलगडली मर्डर मिस्ट्री. टॅटू ठरला खुन्यांचा कर्दनकाळ. तुम्ही गजनी चित्रपट पाहिला असेल, त्यात आमिर खान आपल्या शत्रूंची नावं शरीरावर गोंदून ठेवतो. अगदी तशीच घटना मुंबईतील वरळीत घडली आहे. गुरुसिद्धप्पा वाघमारे या मृतानं आपल्या शरीरावर काढलेल्या टॅटूतून हत्येचा पट उलगडलाय. वार बुधवार, ठिकाण soft touch spa, Worli, Mumbai. वेळ मध्यरात्री साडेबारा वाजता. सॉफ्ट टच स्पा सेंटरवर पन्नास वर्षीय गुरुसिद्धप्पा वाघमारे आणि त्याची एकवीस वर्षीय गर्लफ्रेंड पोहोचतात. स्पा सेंटरवर दोघं बराच वेळ घालवतात. त्यानंतर स्पा सेंटरवर दोन अज्ञात व्यक्ती धारदार शस्त्रांसह येतात. गुरुसिद्धप्पाच्या गर्लफ्रेंडला दुसऱ्या खोलीत नेलं जातं. त्यानंतर गुरुसिद्धप्पावर सपासप वार करून त्याची हत्या केली जाते. दुसऱ्या दिवशी पोलिसांना या घटनेची माहिती गर्लफ्रेंड देते. त्यानंतर गुरुसिद्धप्पाचं पोस्टमार्टम केलं जातं. यावेळी उलगडतो हत्येचा पट. मृत गुरुसिद्धप्पाच्या शरीरावर बावीस टॅटू, मांडीवर कोरली शत्रूंची नावं. जीवास बरवाईट झाल्यास जबाबदार लोकांचा मांडीवरील नावात उल्लेख. टॅटूत सुपारी देणाऱ्या शेरेकर फिरोजचंही नाव. सीसीटीव्ही तपासात फिरोज आढळला. चौकशीत शेरेकर आणि शकीलचीही नावं उघड. गजनी गुरुसिद्धप्पाची मर्डर मिस्ट्री एवढ्यावरच संपत नाही. गुरुसिद्धप्पा दोन हजार चौदा पासून स्पा मालकाकडून खंडणीही वसूल करायचा. याचाच उल्लेख गुरुसिद्धप्पाच्या डायरीत पोलिसांना आढळलाय. गुरुसिद्धप्पाच्या तगाद्याला कंटाळूनच त्याच्या हत्येची सुपारी दिली गेल्याच्या निष्कर्षावर पोलीस पोहोचले. त्यानंतर स्पा मालक संतोष शेरेकरसह पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. एखाद्या चित्रपटाचं कथानक होईल किंवा अगदी वेबसिरीजसाठी शोभेल अशीच गुरुसिद्धप्पाची कहाणी. मात्र गुरुसिद्धप्पाच्या डायरीतून अजून बरंच गूढ उलगडणार आहे. Bureau report, Saam T V.